शिर्डीमध्ये देखील congress च्या पदाधिकाऱ्यांना वाटत होतं की ही जागा congress ला मिळावी आणि त्यातूनच आता utkarsha rupwate वंचितची उमेदवारी करतायत.
साहजिक वाटणं म्हणजे माझा सुद्धा आग्रह होता, परंतु इथे पूर्वी शिवसेनेची जागा खासदार राहिलेले आहेत आणि म्हणून उद्धवजींची शिवसेनेचा आग्रह होता की ही जागा आम्हालाच मिळाली पाहिजे आणि शेवटी तो निर्णय त्यांनी धोरण म्हणून सुद्धा स्वीकारला की जिथे त्यांचे खासदार होते तिथं प्राधान्य त्यांना देण्यात आलं, त्याच्यात शिर्डी द्यावं लागली. तरी शेवटी आमचा एक गोष्ट आहे की शेवटी आघाडी आहे आणि आघाडी ही आमची आहे, तिघांची आहे, मित्रपक्षांची आहे आणि तिच्याकरता आम्ही सगळे काम करणार आहोत.
वंचितच्या उमेदवारीमुळे आघाडीवर काही परिणाम?
वंचितचा काय परिणाम होणार?
नाही, आता लोकांनी एक निर्णय असा घेतलेला आहे की देशाची लोकशाही टिकवायची, राज्यघटना टिकवायची, काही झालं तरी भारतीय जनता पक्ष आता सत्तेतून गेला पाहिजे. हा देशभर वातावरण निर्माण ज्यावेळेस झालेला आहे त्यावेळेस चुकीचं मतदान होणार नाही आपलं आणि भारतीय जनता पक्षाला फायदा होणार नाही असंच मतदान सगळे लोक करतील आणि अत्यंत काळजीपूर्वक करतील.
मोदींच्या गॅरंटीचा किती परिणाम होईल सर सध्याच्या?
मोदींच्या गॅरंट्या त्या 14 साली खूप ऐकल्या, सगळ्या फेल गेलेल्या आहे. अजून किती गॅरंट्या दिल्या तरी लोकांचा विश्वास त्यांच्यावर राहिलेला नाही.